नमस्कार, आपण पाहत आहात परिवर्तन न्यूज चोवीस म्हणजेच आपली बातमी. निरपक्ष व निर्भीड नवनवीन बातमी पाहण्यासाठी परिवर्तन न्यूज चोवीस या चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.
नमस्कार, ही बातमी आहे पोळा सणाची. नेमका श्रावणी बैलपोळा थोड्या दिवसावर असताना सर्व शेतकरी बांधव हे पोळ्याच्या सणाचा व बैलांचा साज खरेदी करण्यासाठी ही लगबग चालू झाली असून बाजारपेठाही खरेदीसाठी सज्ज झाल्या आहेत. कारंजा शहरातही बाजारपेठा पोळ्याच्या सणाच्या विविध सजावटीच्या वस्तू बाजारात आणल्या असून ग्रामीण भागातील शेतकरी येथे खरेदीसाठी येत असतात. पाहुयात आमचे प्रतिनिधी शेषराव चव्हाण यांनी ग्राउंड रिपोर्ट घेतला असून चला तर पाहू आपण.
हा नाही नाही नमस्कार काकाजी.
नमस्कार.
हा, काही खरेदी करायला आले साहेब? बैलासाठी अ, साहित्य अ, घ्यायचं आहे तुम्हाला?
बैलासाठी बैलासाठी आता काही काही घ्यावं लागेल.
हा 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 बैल जोडी आहे का तुमच्या घरी?
हो.
आहे बैलजोडी. वा वा वा, छान. म्हणजे बैलासाठी तुम्ही आता हे इथून साहित्य नेणार कारंजा इथून आणि आपल्याला बैलाला पोळ्याच्या दिवशी सजवणार. आणि हे बघा, हे आहे या दुकानाचे मालक. नमस्कार, आपला परिचय द्या आणि बोला थोडंसं दुकानाबद्दल.
परिचय द्या म्हणते दुकानाबद्दल.
हाँ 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 क्या बिक्री अच्छी होती? कितने साल से आप ये दुकान लगा रहे हैं? दस साल से दुकान लगा रहे. वाह वाह वाह. मोठी दुकाने तर असतात, पण हे छोटंसं दुकान लावलंय आमच्या भाऊसाहेबांनी, जे पोळ्याचं साहित्य, बैलाचं साहित्य इथे ते विकतात. आपण त्यांच्याकडून थोडीशी माहिती घेऊया. थोडंसं आपला परिचय द्या आणि आपल्या छोट्याशा दुकानाबद्दल सांगा.
तो लहान दुकान है माई.
अभी छोटा सा दुकान लगाया तुमने, तो कितने साल से लगाते हो आप दुकान?
आओ, और साल में एक ही बार,
साल में एक बार लगाते हो? नहीं, कितने साल से लगा रहे?
यानी तकरीबन बारह एक साल से
बारह साल से. अच्छा, बिक्री होती अच्छी?
बिक्री बोले तो वो है अपनी मजदूरी निकलती.
मजूरी निकल जाती. बारीक माल कहाँ से लाते आप?
अकोला.
अकोला से लाते. अच्छा, तो अभी बैल जोड़ी तो बहुत कम हो गई है अभी.
बहुत कम हो गई, बहुत कम हो गई भाई.
हाँ हाँ, तो भी ले जाते लोग, काश्तकार है.
वाह वाह, जो भी आया, अरे देने वाली जात ऊपर वाली,
बराबर
अपने हाथ में क्या है यार.
बराबर.
बघा, छोटंसं दुकान यांनी मस्त सजवलेलं आहे, विक्री होते आहे यांची. आणि त्या छोट्याशा दुकानमधूनच त्यांना थोडासा जरी नफा मिळाला तरी ते आनंदी आहेत.
हा,
नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
हे बघा, तुमचं दुकान त्या पोळ्याच्या सणानिमित्त म्हणजे बैलाला जी साज लागते त्यामध्ये खूप तुमच्या दुकानामध्ये असं मला एक पोळ्याच्या साहित्याचं मा हे दिसतं मला, तर थोडीशी मला माहिती द्याल. आणि हा माल आणता कुठून आपण?
हे आम्ही जळगाव, खानदेश, बऱ्हाणपूर
इथून आणता?
इथून आणतो.
हा हा हा. आपला परिचय द्या ना थोडा.
माझं नाव आमिर मरशे आहे.
हा हा हा
मी कारंजात राहतो. आमची दुकान आहे. आम्ही पोळाचा जे सण आहे हे लय जोराने करतात.
हा हा हा. खूप घुंगरं बिंगरं दिसताय, झुम्मर दिसताय, खूप दुकान सजलेलं आहे तुमचं.
हा, लय घुंगरू आहे, मसाटी आहे, हे कासरे आहे.
म्हणजे कारंजामध्ये मला वाटतं सगळ्यात मोठं तुमचं दुकान आहे.
हा, आमची लय पुराणी दुकान आहे.
<laughs> किती वर्ष किती वर्षापासून हा व्यवसाय आहे तुमचा?
पन्नास वर्षापासून आमची दुकान आहे.
अरे बाबा, पन्नास वर्षापासून तुमचा व्यवसाय चांगला आहे. हा, या आतमध्ये काकाजी बसले आहेत आणि मालक आहेत. <laughs> हो, खूप छान दुकान आहे, एक बढिया आहे.
आतमध्ये पण आहे. तराळेवाले आहे आम्ही.
तराळ्याचे आहे का?
तराळे बाबाजान.
हा. आता हे हे काय दाखवता तुम्ही आम्हाला?
हे मसाठी आहे, मसाठी बैलाच्या माथ्यावर लावतात ते.
मसाठी म्हणजे बैलाच्या माथ्यावर समोर लावतात.
माथ्यावर शिंग.
हा हा हा. पोळ्याच्या दिवशी बैलाच्या माथ्यावर लावतात.
हे पंढरपुरी शिंगोटी आहे, शिंगामध्ये टाकतात हे.
हा, म्हणजे शिंगामध्ये टाकतात. अरे वा, म्हणजे बैल सजवला की खूप सुंदर असं.
हा,
वा वा वा. हा हा हा.
हे गळ्यात टाकायची माळा आहे.
गळ्यात माळा आहे, बरोबर आहे, बरोबर.
हे कवळीवाले घाटले आहे, हे पण गळ्यात टाकते.
हे पण गळ्यात टाकतात का?
हो,
अरे वा, छान आहे.
आणि हे एकदम लय भारी आयटम आहे.
हा हा
हे बैलाचे कवळ्याचं मोरक आहे, पूर्ण सेट आहे.
पूर्ण सेट आहे. हा, त्याला कवड्या कवड्या वगैरे आहे ते.
हा, कवळ्या आहे, ओरिजिनल कवळ्या.
हे ह्या कुठं लावतात मग बैलाला?
बोलो ना भाई, ये निकाल
हे सर्व गळा वगैरे सर्व येते ते.
अच्छा.
नाकावर येते, हे गळ्यात नाही येते, हे माथ्यावर येते त्याचे.
हा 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 हा. छान आहे, छान आहे.
रेशम आहे, रेशम.
रेशन पण आहे आपल्याकडे.
हा हा हे हे काय व्यसन आहे?
पंढरपुरी रेशन. रेशन बैलाच्या नाकात राहते.
बैला नाक नाकामध्ये नवीन व्यसन टाकतात नाही का?
नवीन आहे का? हे गाठले आहे त्याचे घुंगरूवाले गाठले आहे.
हा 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 जोडी बैलाची घुंगराची, वा वा वा.
हे आहे बैलाचे हे मोरके आहे, हे मोरके आहे, हे घुंगरूवाले मोरके आहे आपल्याकडे.
हम्म छान. हो ना हो ना, बघा
सबला भेटतात. हे कवडीचे आहे, मसाटी आहे.
छान दुकान आहे आणि दुकान यांचं चांगलं पन्नास वर्षापासूनच आहे आणि विक्री पण चांगली होते बघा. हा हे काय आहे मग?
हा मोरका आहे, याला ताजी मोरका म्हणतात.
हां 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 आणि हा मुरका समोर डोक्यावर बांधला जातो बैलाच्या.
हा,
अच्छा, आणि हे इकडे दिसतंय ते पायातले घुंगरं.
ते पायातले घुंगराचे,
अरे वा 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 वा, छान. जोडी बैलाची घुंगराची आणि ते गाठे आहे का?
ते गाठले आहे.
वा वा वा. आणि ते व्यसन वगैरे लावतात, नवी व्यसन लावतात नाही का?
हा, स्टार्टिंग.
हम्म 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 छान छान सजलेलं आहे तुमचं दुकान आणि विक्री पण चांगली होती या दुकानाची. गेल्या पस्तीस वर्षापासून हे ताईंनी दुकान सजवलेलं आहे आणि पस्तीस वर्षापासून हा चांगला त्यांचा व्यवसाय होतो. छोटंसं दुकान आहे पण विक्री खूप मोठी आहे. बघा इथे आता मातीचे बैल आहेत आणि हे मातीचे बैल आणि हे पोळ्यासाठी घरी नेतात आणि आता पूजन करतात. प्रत्यक्षात आता बैलाची जोडी जी आहेत ते खूप कमी झालेली आहेत आणि याला एक पूजनीय स्थान आहे आणि मातीचे बैल घरी नेऊन याची पण एक पूजा करतात. खरोखरच मातीपासूनच सर्व काही आहे म्हणून तुम्ही मालक आहात का? अच्छा अच्छा, तर थोडं सांगा बरं आम्हाला तुमच्या दुकानाबद्दल. तुम्ही दुकान सजवलं आज मस्त बैलजोडीचं, किती वर्षापासून दुकान आहे तुमचं? तुमचा परिचय द्या आणि तुमच्या दुकानाबद्दल सांगा आम्हाला.
ही पंचवीस वर्षापासून दुकान आहे.
हां
पवन भुजळलेची दुकान आहे.
हां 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 हां
मी गडी मालक आहे इथला. ही बैल वर्षानुवर्ष चालूच आहे आमचे.
बरोबर आहे ना. मालक जरी असला तरी गडियावर विश्वास असतो. गडी हा चांगला प्रामाणिकपणे दुकान चालवतो. तसं खटल्यामध्ये आधीचे गडी ते आपले खटला पाहत होते, तसे तुम्ही पण सुद्धा हे दुकान पाहतात. हे छान आहे, छान आहे, मस्त आहे.